नमस्कार मंडळी, आज आपण रव्याचे पौष्टिक आप्पे पाहू. एक कप रवा घेतलाय, बारीक रवा असला तरी चालतो, मोठा असला तरी चालतो. एक तृतीयांश कप तांदूळ पीठ घेतलंय. त्याच कपाने एक कप पाणी मी यात घालते. मिक्स करून घ्यायचं असं. जर आपल्याला घरात उपीट शिरा खात नसतील रव्याचा तर हा असा पदार्थ नवीन वेगळा करून बघा, छान होतो. मी आता ह्याचे आप्पे करणार आहे. हे रव्याचे आप्पे खूप छान होतात. तर हे अर्धा तास किंवा एक तासभर भिजत घातलं तरी काय हरकत नाही, पण हे ह्याच्यात आता मी दही घालणार आहे. ह्याच्यात मी अर्धा कप दही घालते. दही घातल्यामुळे थोडासा आंबटपणा येतो. तर हे अजून थोडंसं पाणी घालायला लागणार, त्याशिवाय ते भिजणार नाही आणि आंबट झाल्याशिवाय आप्पे पण छान लागणार नाही, म्हणून मी दही घातलेलं आहे. तर आता ह्याच्यात थोडं पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी मिक्स करायचं. अर्धा तास किंवा एक तासासाठी भिजत घालायचं. जास्तीत जास्त वेळ भिजत घातलं तर खूपच आप्पे छान होतात. मी अर्ध गाजर घेतले आणि अर्धा कांदा, तर मी आता बारीक चिरून घेते. आपण कोणत्याही कांदा माझा चिरून झाला आहे बारीक, अर्धा कांदा घेतला आहे आणि अर्धा गाजर आहे. गाजर मोठे तुकडे असले की शिजत नाही, त्यामुळे गाजर मी किसून घेते. मी कोथिंबीर घेतले, ती बारीक चिरून घेते. कोथिंबीर छान वाटते त्याच्यात घातली की त्याचा वेगळा छान असा टेस्ट येते छान. अशी एकदम बारीक करून घ्यायची. ह्या पिठामध्ये पीठ भिजलेलं आहे रव्याचं आप्प्यासाठी छान भिजले. तर ह्याच्यासाठी मी चवीनुसार मीठ घेतले, कोथिंबीर एक छोटी वाटी, एक छोटी वाटी स्वीटकॉर्न घेतले. आपण कोणत्याही भाज्या घेऊ शकता. कांदा बारीक चिरलेला एक छोटी वाटी, गाजर किसलेले एक छोटी वाटी. आता हे सर्व यात मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व मिक्स चवीनुसार मीठ घालते. हे सर्व हलवून घ्यायचं. थोडंसं पाणी ह्याच्यावर घाल सोडते, अर्ध्या वाटीला थोडंसं कमी कमीच. आणि याच्यावर इनो घालते. इनोमुळे छान फुगतात, फ्रूट सॉल्ट इनो. तर हे असे पूर्ण मिक्स करून घ्यायचं एकाच दिशेने. हे असं फुगायला लागलं आहे पीठ. आता मी अर्धा तास पीठ भिजवलं आहे, तुम्ही एक ताससुद्धा भिजवू शकता. सुंदर फेटून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं अगोदर आपला आपलं आप्याचं पात्र तापलेलं आहे. एक पाच ते सात मिनटं अगोदर ठेवायचं, म्हणजे ते तापते. हे सर्व फेटून घेतलेलं आहे पीठ. आता ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आप्पे पात्रामध्ये. तयार आहे आपले. हे आता थोडं थोडं सोडायचं. पौष्टिक आप्पे तयार होतात. लहान मुलांच्या डब्यासाठी खूप छान ऑप्शन आहे किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी सुद्धा खूप सुंदर. झाकून ठेवायचं एक पाच ते सात मिनिटासाठी. मिनटं झालेले आहेत. मी आता हे काढते. त्याच्यावरती जरासं तेल घालायचं. निघते का बघायचं. थोडंसं निघायला उशीर आहे. काही काही निघतात ते असे पालते घालायचे. हे चमच्याच्या टोक्यानं काढून घ्यायचे. अशा पद्धतीने उलटसुलट करून भाजायचे ते. आपले आप्पे उलटलेले आहेत. आता तेल थोडंसं त्याच्यावरती घालते भाजण्यासाठी. परत हे एक दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचे.
फोडणीसाठी तेल ठेवलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालते, त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं घालते. आता चटणीमध्ये मी घालते. नेहमीप्रमाणे चटणी केलेली आहे. माझ्या चटणीचे व्हिडिओ पण मी टाकलेले आहेत, ते पहा. मस्त चटणी झाली. आपले आप्पे रव्याचे पौष्टिक आणि चटणी खूप छान झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असे मस्त हे बघा, असे क्रिस्पी झालेले आहेत. या खायला आप्पे खूप सुंदर झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा भेटू.